मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे की Vote चोरी म्हणता मोदींना तुम्ही Vote चोरी ज्यावेळेस म्हणता त्यावेळेस One Nation One इलेक्शनचं काय झालं मग? One Nation One Election ही संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभागृहात मांडलेली आहे, त्याला कडाडून विरोध करायचं कारण काय झालं? राहुल गांधी म्हणजे ते कशा पद्धतीनं विचार करतात हेच कळत नाही. इतका दुर्बल म्हणजे तो बौद्धिकदृष्ट्या तर आहेच आहे, परंतु वैचारिक क्षमता सगळ्याच बाबतीतली दुर्बलतेचं प्रदर्शन हे बहीण भाऊ प्रियंका गांधी आणि राहुल गांधी हे रोजच्या रोज अख्ख्या देशाला दाखवत आहेत. आणि ती दुर्बलता दाखवल्यामुळे काय झालं, चॅनलला त्यांना असं वाटतंय चॅनलमुळे आपलं सगळीकडे पसरत आहे, ते दांडक्यासमोर बोललं की सगळीकडे व्हायरल होतोय आपण, पण ते स्वतःच दिन ब दिन गड्ढे में गिर रहे हैं. त्या चौकीदार चोर है त्याचं इतकं बुमरँग झालं की ती 19ची इलेक्शन अंगावर आली, चौकीदार चोर आहे म्हणून म्हणून, आणि तरी सुद्धा सुधारण्याचं नाव घेत नाही. एक तुम्ही संविधान खतरे में है ह्याच्यामध्ये बरोबर मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला गाफील ठेवलं, त्याच्यात एक यश मिळालं. राहुल गांधींचं तेवढा एक डाव तो यशस्वी झाला, काही प्रमाणात यशस्वी झाला, कारण मोदीच पंतप्रधान होणार होते आणि झाले सुद्धा, आणि ते राहतील पूर्ण 5 वर्ष पूर्ण करतील हे निसंशय आहे. परंतु चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांसारखे कधी दगा देतील लोक ही सांगता येत नाहीत. अशा लोकांना बरोबर घेऊन पण त्यांना कसं ते हँडल करायचं ते मोदींना चांगलं माहिती आहे. मोदी काय गोट्या खेळत नव्हते अगोदर, ते सुद्धा तेवढेच कसलेले राजकारणी आहेत, त्यामुळे हे सगळ्यांना पुरून उरणार आहेत, हे सगळ्यांना पुरून उरणार, याच्यात शंकाच नाही कुठली. मुद्दा असा आहे की राहुल गांधींना ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं सांगितलं तुम्ही Vote चोरी Vote चोरी, बिहारमध्ये 60 लाख मतदार गायब झाले, अहो कुठं गायब झाले दाखवा तर खरं. ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट पुरावे मागताय त्यावेळेस त्यांचे वकील कपिल सिब्बल हे त्या सुप्रीम कोर्टात मूग घेऊन गप्प नाही. लोक असं म्हणतात, अहो कोर्टानं डोक्याला हात लावला, लोक असं म्हणतात त्याच्यावर कोर्ट चालत नाही, पुराव्यांवर कोर्ट चालतं, साक्षी आणि पुराव्यांवर कोर्ट चालतं. लोक काय म्हणतात म्हणजे कपिल सिब्बल सुद्धा त्यांना सुद्धा तिथं हतबल झाले की ह्या आपल्या युवराजांचं म्हणणं आपण कसं काय कोर्टासमोर मांडायचं? इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगानं तर ओपन तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की तुम्ही आणून दाखवा. आणि काय दाखवलं माहितीये गंमत, राहुल गांधींचं बुद्धिदारिद्र्य इतकं मोठं आहे की त्यांनी साक्षात म्हणले, हे बघा वाराणसीमधील नरेंद्र मोदींच्या मतदारसंघातली ही एक मतदार यादी बघा, 70 लोक अशी आहेत की ज्यांचा बाप एकच आहे. 70 लोक म्हणजे समजा सदाशिव गंगाराम जगदाळे, जे काही नाव असेल तर गंगाराम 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 असं ओळीनं 70 वेळा गंगारामच वडील दाखवलेला आहे. मग त्याचा खुलासा त्या लोकांनी केला की अहो हे गंगाराम जगदाळे जे एकाच वडिलाचं नाव सगळीकडे सांगतायत ना, ते हे मतदार आहेत, हे मतदार आहेत, हे खरे मतदार आहेत. आणि तिथे वडिलांचं नाव एकच का आहे 70 लोकांचं? तर ही वाराणसीमध्ये वेधशाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत. तर त्याच्यातले बरेचसे विद्यार्थी नंतर ते संन्यासच घेतात, ते त्यांच्या घरी जात नाही. पण त्या वेधशाळेत शिकायला आले की ते गुरुशिष्य परंपरा आहे तिथे. जसं आळंदीला सुद्धा बघा ना, आळंदीला सुद्धा कीर्तनकारांचे स्कूल्स आहेत, शाळा आहेत, तिथे कीर्तन आणि प्रवचन जिथे शिकवलं जातं तिथे त्या वारकरी परंपरेमधले ते त्यांचे गुरु असतात आणि मग त्यांचे शिष्य, मग ते सकाळी उठून त्यांना वेद पठण वगैरे सगळं घेतात. एक्झॅक्टली तसंच वाराणसीला चालतं. तर त्या गुरुजींचं नाव म्हणजे हा आदर आपण गुरुजींच्या प्रती व्यक्त करायचा, म्हणून गुरुजींचं नाव आणि आडनाव जे असेल तेच लावायचं आणि पुढं फक्त फर्स्ट नेम जे आहे तो जो विद्यार्थी तिथे दाखल झालेला आहे त्याचं नाव. पडले तोंडावर, पडले की नाही तोंडावर? बरं, मोदींची अशी इच्छा आहे का की बोगस वोटिंग व्हावं? बोगस वोटिंग व्हावं अशी जर त्यांची इच्छा असती किंवा तसं करता येत असतं, EVM मध्ये सुद्धा तसं करता येत असतं, तर मग कर्नाटकमध्ये तुम्ही जिंकलेला आहात. राहुल गांधी याचं उत्तर कुठं देत आहेत? कर्नाटकमध्ये तुम्ही जिंकलेला आहात. किंवा इकडे तामिळनाडूमध्ये स्टॅलिनचं राज्य आहे, ते तर मोदींचं 36चा आकडा आहे त्यांचा. हा, केरळमध्ये राज्य नाहीये. वायनाडमध्ये तुम्ही राजीनामा दिला, तुमची बहीण उभी राहिली तर ती पण निवडून आली. एवढी काही विद्वत्ता ओतू चाललेली नाहीये. बहीण पण निवडून आली, प्रियंका गांधी तिथून निवडून आल्या वायनाडमधून. त्यामुळे ज्या पक्षाचं ज्या ठिकाणी प्राबल्य आहे तशा तशाच गोष्टी घडलेल्या आहेत. वोट चोरीचा विषय येतोच कुठं? आणि वोट चोरी हे बघा, मला प्रामाणिकपणे असं वाटतं की मोदींनी याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. हे वोट चोरी आणि एक मतदार, समजा पुण्याला राहणारा मतदार आमच्याकडं पुरंदर तालुक्यामध्ये, तो पुण्यात पण विधानसभेला किंवा लोकसभेला पुण्यामध्ये मतदान करतो आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला गावाकडे येऊन मतदान करतो, असे मतदार असतात. किंवा नगरपालिकेला, आमच्या नगरपालिकेचं मी सांगतो, सासवड नगरपालिकेचं, असे कित्येक मतदार आहेत.
कित्येक 2-2.5 हजार मतदार तर त्या आमचा इथला पुरंदर तालुक्यातला स्थानिक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख जे आहेत जगताप, त्यांनी सगळा हिशोब ऑलरेडी जवळपास ते गेले 4-5 वर्ष आमच्या तहसीलदार आणि प्रांत यांचा पाठपुरावा करतायत. गेली 4-5 वर्ष पाठपुरावा करतायत की ही नावं मतदार यादीमधली बोगस आहेत आणि ती नेमकी नगरपालिकेच्या इलेक्शनलाच उगवतात. ती नेमकी फक्त नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी येतात, कारण लोकसभा विधानसभा ते त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये असतात. आम्हाला पण माहिती आहेत त्या गोष्टी, आम्हाला पण माहिती आहेत. ह्या लोकांचे बनावट आधार कार्ड ही जनरली बांधकाम मजूर म्हणून आलेली लोक, बिदर, कर्नाटक ते विजापूर वगैरे, सोलापूरच्या पुढे गेल्यानंतर जे बॉर्डरचा जो परिसर आहे कर्नाटकातला, तिकडून जे मजूर म्हणून आले होते त्यांची नावं वर्षानुवर्ष त्या निवडणुकीसाठी वापरली जातात. त्यांचे आधार कार्ड, रेशनिंग कार्ड सगळं तयार आहे इथे. जे ह्याचे मजूर म्हणून आले होते बिल्डिंगवर काम करणारे, तर यांचे जे बायोडेटा इथं तयार आहेत याच्या संदर्भामध्ये अभिजित जगताप उबाठा सेनेचे हे गेली अनेक वर्ष आवाज उठवत आहेत. ह्या सुधारणा होणं अपेक्षित ना, पण जिसमें के हाथ में काठी उसकी भैंस, हा नियम असाच असतो. बळी तो कानपिळी, जिसकी काठी उसकी भैंस, ह्या म्हणी त्याच्यातूनच आलेल्या आहेत ना. म्हणूनच मोदींची अपेक्षा होती की One Nation One Election, तुम्हाला पळापळी करायला चान्सच नाही. तुम्ही एकाच वेळेस लोकसभा आणि एकाच वेळेस विधानसभा प्रत्येक राज्याची, त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे फायदे होते. एक तर EVM मध्ये असल्यामुळं पेपरलेस इलेक्शन, दुसरी गोष्ट म्हणजे मनुष्यबळ जे काही वापरायचे, जो काही ताण त्या यंत्रणेवर पडणार आहे तो एकाच दिवसामध्ये होईल. एकाच दिवसामध्ये सगळं होऊन सगळ्या मतपेट्या सील होऊन त्या त्या गोडाऊनमध्ये राहतील आणि प्रत्येक राज्याचा विधानसभा आणि लोकसभेचा निकाल एकाच वेळेस जाहीर होईल. जो काही ताण पडायचा तो या लोकांवर, संबंधित यंत्रणा जी आहे यांच्यावर 2-4 दिवस जो काही ताण पडायचा तो तेवढाच पडू द्यात. परंतु परत परत एकदा लोकसभेची निवडणूक, आता लोकसभेची साधारणतः मे महिन्यामध्ये इलेक्शन झाली की ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक, परत तोच होमवर्क परत करायचा. परत त्या शिक्षकांनी जे कोणी संबंधित यंत्रणा, बँक कर्मचारी असतील किंवा सरकारी इतर कर्मचारी, सगळ्यांना ते बोलवायचं, मग ते तहसीलदार प्रांत त्यांचं प्रशिक्षण परत ते राबवायचं, परत त्यांच्या ड्युटीज अलॉट करायच्या. अगदी 4 लोकांचं मतदार केंद्र जरी असेल, मतदान केंद्र असेल तर तिथे सुद्धा लोक तेवढा स्टाफ अलॉट करायचा. परत त्यांना त्या पेट्या वाटप, त्यांना ते शिक्के आणि त्यांना ती स्वागत कक्ष आणि ही रांग आणि ती रांग आणि त्या मतपत्रिका, हा एक्सरसाइज डबल डबल करायला लागतो.
याच्यामध्ये मोदींचा उद्देश असा होता की हे वोट चोरी सुद्धा कोणाला करता येणार नाही. कसं करता येईल? नांदेडवरून सासवडला किंवा लातूरवरून किंवा बिदरवरून सासवडला येऊन तिकडे पण लोकसभा आणि विधानसभेला मतदान करायचं आणि इकडे येऊन पण कुठे लोकसभेला आणि विधानसभेला मतदान करायचं, शक्यच होणार नाही, शक्यच होणार नाही. आणि शेवटी असं आहे की ही दिवसेंदिवस सुधारत जाणारी यंत्रणा आहे, ह्याच्यामध्ये पारदर्शकता असणं आवश्यकच आहे. परंतु याच्यामध्ये जनता सुद्धा तेवढीच मूर्ख आहे. मतदार जे आहेत ना, सामान्य मतदार, हे ज्यांना आपण सुज्ञ मतदार म्हणतो, ते सुद्धा तेवढाच मूर्खपणा करतात. त्या मतदाराला माहित नसतं की आपण दोन दोन ठिकाणी मतदान करतो पैशासाठी आणि लबाडी करण्यासाठी. उलट हे ना आयरिस स्कॅन व्हावं इलेक्शन, म्हणजे आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे न्यावी ना की जसं आपण आधार कार्डला आयरिस स्कॅन केलेलं आहे. अहो म्हणून तर मोदी ओरडत होते ना, तुम्ही CAA आणि NRC हे कायदे त्यांना आणायचे आहेत, हे आडवे पडतायत तिथे शाहीनबागमध्ये. हेच लोक आडवे पडतायत, ज्यांना वोट चोरी करायची ना तीच लोक आडवी पडतायत विशेष म्हणजे. आणि राहुल गांधी वेगळ्या रॅपरमध्ये, म्हणजे सेम चॉकलेट फक्त त्याचा कव्हर बदलतात आणि खायला देतात आपल्याला. बघा, वोट चोर मोदी वोट चोर आहेत, एकनाथ शिंदे वोट चोर आहेत, अजितदादा वोट चोर आहेत, देवेंद्र फडणवीस वोट चोर आहेत, लागले उद्धव ठाकरे टाळ वाजवायला त्यांच्या नादाला. आहे की नाही गंमत? Sir, one nation one election हे त्याच्यावरचं एक फार उत्तम सोल्युशन मोदींनी मांडलेलं आहे. मग ह्याच्यावर का नाही विचार करत राहुल बाबा? वोट चोरीची एवढी भीती वाटते, मृत असतील येणारच नाहीत. आणि बघा, आयरिस स्कॅन जर तशी मशिनरी आणि तशी यंत्रणा आता ती आणि ती होणार उपलब्ध, येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टी उपलब्ध होणार. इनफॅक्ट मोबाईलमध्येच ह्या गोष्टी उपलब्ध होतील, मोबाईलमध्येच ह्या गोष्टी उपलब्ध होतील. अहो आत्ताच्या विधानसभा आणि लोकसभा इलेक्शनला जी लोक बाहेर जे टेबल टाकून बसतात ना, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ऍप्स आहेत, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पटकन मोबाईलला प्रिंटर जोडलेले आहेत आणि त्याच्यातून ते चिठ्ठी काढतात. तुझा नंबर काय, नुसतं नाव कळालं तरी ओके, वॉर्ड कळाला तरी ओके, प्रभाग कळाला तरी ओके, काहीही सुराग मिळाला की त्या मतदाराची चिठ्ठी ते स्लिप बाहेर काढू शकतात. इतकं अद्ययावतीकरण झालेलं आहे. आणि त्या जिथे मतदान आहे तिथे CCTV आहेत, तिथे पोलिंग एजंट बसवलेले आहेत, ते प्रत्येक पक्षाचे पण आहेत. म्हणजे डबल मतदान करायला राहुल गांधी ज्यावेळेस ओरडतायत 60 लाख मतदान डुप्लिकेट आहे, अहो 60 लाख पण तिथे काय बोळ्यानं दूध पिणारी बसलीत का आतमध्ये पोलिंग एजंट?
हा, मेरा बूथ सबसे मजबूत, भाजपनं अभियान चालू केलं, तुम्ही पण करा. पोलिंग एजंट असतात ना प्रत्येक पक्षाचे ऑब्जेक्शन घ्यायला की हा नाही, हा बोगस मतदार आहे, हा ह्या ना आहे, त्याचं नाव जुळतच नाहीये किंवा ही ती व्यक्ती नाही, हे सांगायला किंवा त्याचं लाईव्ह रेकॉर्डिंग करता येतं, व्हिडिओ शूटिंग करता येतं, त्या गोष्टी व्हायरल होतात पटकन. त्यामुळं वोट चोरी इतका सोपा विषय राहिलेला नाही. तो होता 88-89 नलिनी सिंह आणि प्रणय रॉय यांनी ज्यावेळेस त्या वोट चोरीच्या लाईव्ह ज्यावेळेस दाखवलं होतं ना आपल्याला, ती वोट चोरी होती. आता फार फार तर काय होईल की एखादा दिवंगत व्यक्तीचं नाव तसंच राहिलं मतदार यादीमध्ये, तर त्याच्या जागेवर कोणी मतदान करायला जातोच असं नाहीये. हे जेवढ्या प्रमाणात हे आरडाओरडा करतायत तेवढ्या प्रमाणात होऊ शकत नाही, कारण प्रत्येक पोलिंग एजंट आणि बाहेर टेबल टाकून बसलेली, अगदी बिहारमध्ये सुद्धा जनता एवढी मूर्ख नाही, बिहारमध्ये सुद्धा सुशिक्षित लोकांचं प्रमाण भरपूर आहे. बिहार ते मागासलेपणाचं तुम्ही जे चित्र गँग्स ऑफ वासेपूर सारखे पिक्चर बघून जर बनवत असाल किंवा फुलनदेवीला आठवून जर बिहारची कल्पना करत असाल तर तसं नाहीये. मी स्वतः बिहारला जाऊन आलोय नुकताच. बिहार अतिशय छान प्रगतीपथावर आहे. बिहारचे रस्ते, बिहारची माणसं, शिक्षणाची लेवल, एवढं काय IAS आणि IPS officers सगळ्यात जास्त देणारं बिहार राज्य आहे. त्यामुळे विनाकारण त्या राज्याला बदनाम तर करण्याचं कारणच नाही. आणि मोबाईलमध्ये सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत, त्यामुळे हे बोगस वोटर्स सहजासहजी आयडेंटिफाय होऊ शकतात. आणि आमच्याकडे आता आमच्या उबाठा शिवसेनेचे अभिजित जगतापांसारखी लोक जी वर्षानुवर्ष सांगतात की एका फक्त हे विधानसभेला होत नाही, हे लोकसभेला होत नाही, फक्त आमच्या सासवड नगरपालिकेमध्ये वोट चोरी होते, हे मलाही माहिती आहे आणि हे जनतेलाही माहिती आहे आमच्या गावामध्ये. जिसकी लाठी उसकी भैंस. हा, हे अजून काही दिवस चालेल, हे अजून काही दिवस चालेल. परंतु काय आहे की आता मोबाईलमध्ये आणि सगळ्यांनाच शूटिंग करता येत असल्यामुळे आता तसंही करायला कोणी फारसं धजावणार नाही, तसंही करायला धजावणार नाही. परंतु ओव्हरऑल जर विचार एखाद्याला आता एवढ्या खंडप्राय देशामध्ये 140 कोटी जनतेला इलेक्शन कमिशननं अपडेट राहावं, पण अपडेट राहायला इलेक्शन कमिशन वारंवार ज्यावेळेस वृत्तपत्रामधून, टीव्हीवरून की तुमचं नाव मतदार यादीमध्ये चेक करा, शोधून बघा आहे का नाही का. लाडकी बहीणचा दाखला काढायला मुली बायका ह्याच्यात शाळेत गेल्या, लाडकी बहीणसाठी जन्मतारखेचं काय नोंद पाहिजे म्हणून लिव्हिंग सर्टिफिकेटची डुप्लिकेट कॉपी आणायला शाळेमध्ये पोहोचल्या सुद्धा, आणि त्यांनी तेच कागदपत्र जोडून लाडकी बहीणचा, म्हणजे जिथं काय प्राप्त होते तिथं सगळे हजर आहेत. मग इलेक्शन आपल्याला मतदानाचा आपल्याला संविधानानं जो हक्क दिलाय त्याच्याबद्दल जागरूकता का नसावी?
आपण समजा शहर बदलतोय, आपण गाव बदलतोय, मग ह्याच्याबद्दल जागरूकता का नसावी? तुमच्या हक्काला लगेच तुम्ही सगळे उभे, मला 1500 रुपये पाहिजे ह्याच्यासाठी सगळे उभे. इव्हन त्याच्यामध्ये बोगस ज्यांचे आर्थिक स्तर चांगला आहे, जे नोकरदार आहेत, त्या सुद्धा लाडक्या बहिणी झाल्या होत्या. त्याच्यातली लाखांनी नावं अशी कट केली त्याच्या स्क्रुटनी ज्यावेळेस झाली त्यावेळेस. त्यामुळे ही मतदारांची सुद्धा तेवढीच चूक आहे. आणि प्रत्येक पक्षाकडे अशी यंत्रणा असते की बोगस मतदान शोधा आणि त्याप्रमाणे करेक्शन करून घ्या. आणि ह्या शोधण्यासाठी कित्येक वेळा जाता येता सुद्धा त्या पक्षाची लोक सांगत असतात, हो तुमचा मुलगा आता 18 वर्षापेक्षा मोठा झाला, त्याला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, मग तुम्ही नाव नोंद करा, चालू आहे मतदानाचं नोंदणी चालू आहे. आमच्याकडे सासवड नगरपालिकेमध्ये चालू होतं, आमच्या मुलांनी नावं नोंदवून घेतली तिथं. त्यामुळं ज्याला आपल्या अधिकारांची कल्पना आहे, ज्याला एक नागरिक म्हणून ज्याला जबाबदारीची जाणीव आहे, तो माणूस आपलं नाव मतपत्रिकेमध्ये, मतदार यादीमध्ये आहे की नाही याची नक्की खात्री करतो. आणि ज्याला काही बनावटपणाच करायचा आहे किंवा त्याच्यातून काहीतरी वेगळेच लाभ मिळवायचेत, अशी लबाड माणसं सुद्धा असणार, नसायला काय झालं, आहेतच. तर अशी लबाड माणसं मग त्याला इलेक्शन कमिशन असू द्यात, नाहीतर आणखीन पोलिसांचा फौजफाटा असू द्यात, पण तरी सुद्धा त्याचं प्रमाण फारच अत्यल्प, नगण्य, त्याचा इलेक्शनच्या रिझल्टवर फार परिणाम करेल अशा गोष्टी होऊ शकत नाहीत. फक्त ते जिथं मतदान कमी असतं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका या ठिकाणी काही मतांच्या फरकानं ज्यावेळेस चुरस असते आणि कमी मतदारांमध्ये ज्यावेळेस निवड होत असते, तर त्यावेळेस मात्र हे बोगस मतदार जे आहेत हे निर्णायक ठरतात. आणि हा आमच्या नगरपालिकेच्या आतापर्यंतच्या इतिहासातला बऱ्याचदा याचाच परिणाम दिसून आलेला आहे. अर्थात त्यावर सुधारणा होण्याची अपेक्षा आपण करूयात. अभिजित जगतापांसारखे किंवा डॉक्टर उदयकुमार जगताप म्हणून पुरंदर तालुक्यामधले एक समाजसेवक आहेत, ते पण अशा प्रकारची मागणी त्यांनी वेळोवेळी तहसीलदार, प्रांत, इलेक्शन कमिशन यांच्याकडे केलेली आहे की याच्यामध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. बघूयात, येणाऱ्या काळात या गोष्टी ठरवेल. परंतु One Nation One Election हा जो मंत्र मोदींनी दिला होता, राहुल गांधींनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी याच्यावर एकमत दाखवायला पाहिजे होतं की ज्याच्यामुळे इलेक्शन मधला भ्रष्टाचार नक्की रोखता येऊ शकतो आणि तो मोठ्या अंशी रोखता येऊ शकतो. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.